तुम्ही कधी होळीच्या आगीतून चालण्याची प्रथा ऐकली आहे का? गेल्या वर्षी ब्रजभूमी मथुरेत होळी खेळण्याचं सौभाग्य प्राप्त झालं, तेव्हाच मला ह्या प्रथेबद्दल, या होलिका दहनबद्दल समजलं. तुम्हाला जाणून आश्चर्य होईल की ह्या आगीतून पळणारा माणूस भक्त प्रल्हाद यांचे वंशज आहेत. भक्त प्रल्हाद यांच्याप्रमाणेच यांनाही आगीचा फारसा असर होत नाही. आगीतून पळण्या अगोदर एक महिन्यापासून अन्न पाण्याचा ते त्याग करतात आणि नंतर होलिका दहनच्या दिवशी ते आगीतून बाहेर पडतात. तिकडच्या लोकल गावांमध्ये या होलिका दहनची खूप चर्चा आहे आणि तितकीच गर्दी इकडे बघायला होते. पहाटे 4 वाजता होळीला अग्नी दिली जाते. त्यासाठी 10-12 तास अगोदर येऊन लोक जागा पकडतात, हा क्षण बघता यावा म्हणून. ती प्रथा बघून काही वेळ तुम्हाला समजणार नाही की नक्की झालं काय. या गावात हॉटेल नाही तर चिंता करू नका. तुम्ही गावातल्या कुठल्याही घरी थांबू शकता. जेवणाची सोय ही तुमची गावातलीच लोक करतील. पूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी तयार असतं. या गावी जाण्याचा रस्ता खूप जणांना सापडत नाही. मी स्वतःही लास्ट इयर हरवलो होतो. तुम्हालाही ह्या होळीचा प्रॉपर ॲड्रेस पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये राधे राधे हा मेसेज किंवा बायोमध्ये लिंक आहे. पूर्ण यूट्यूब व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तिकडेही जाऊन प्रेम द्या.